अजित दादा ज्या पद्धतीने जनतेमध्ये ठीक आहे.
थोडंसं थांबवते अमोल मिटकरीजी. राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर सध्या जोरदार जल्लोष सुरू असल्याची चित्र सध्या आपण पाहतोय. अजित पवारांकडे खूप मोठं मार्जिन आहे, विजयाच्या दिशेने त्यांची घौडदौड सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अजित पवारांच्या कार्यालयाबाहेर मोठा जल्लोष पाहायला मिळतोय. निलेश बुधावले सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, काय वातावरण आहे राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर?
काही वेळापूर्वी जोरदार फटाके या ठिकाणी वाजवण्यात आलेले आहेत आणि आता आपण पाहतोय या ठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे. जोरदार ढोल ताशा वाजवण्यात येत आहेत. स्वतः आमदार या ठिकाणी शिवाजीराव नलावडे या गर्जे या ठिकाणी आहेत, यासोबतच त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या वतीनं जोरदार सेलिब्रेशन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण थेट आमदारांशी बोलणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय प्रतिक्रिया आमदार, काय प्रतिक्रिया?
खूप खूप आनंद होतोय. दादा का वादा पक्का वादा आहे. आम्ही चाळीस प्लस धरले होते, तुम्हाला पहिल्यापासून सांगत होतो चाळीस पेक्षा पस्तीस चाळीस, तुम्ही तर वीस बावीस असे सांगत होते, पण आम्हाला खात्री होती आमचे चाळीस प्लस येतील. ते खरं निघालंय.
अजित दादा, अजित दादा, अजित दादा.
एकच.
जल्लोष या ठिकाणी आपण पाहतोय, प्रत्येक जण या ठिकाणी घोषणा देतोय.
बरोबर आहे, अजित पवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे. थेट जाऊयात, नरेश म्हस्के सध्या बोलतायत.
ने उत्तर दिया है.
लेकिन कल संजय राउत ने बोला है कि.